मी सौ लीला हर्षद सोनवणे. आपण अनेक मुलाखती पाहतच आहोत. आजची मुलाखत ही विशेष मुलाखत आहे का? कारण आपण आपल्या आरोग्याविषयी आत्ता जो उन्हाळा सुरू आहे, प्रत्येकाला काही ना काही मार्गदर्शन हवं आहे, तर त्याच्यासाठी आपण ही खास आयोजित केलेली मुलाखत आहे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर अर्चना शिवानंद तोंडे.
नमस्कार.
मॅडम नमस्कार. मॅडमचं आरोग्य क्षेत्रामधलं जर अनुभव तुम्ही बघाल तर सतत तेवीस वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांनी पंचकर्म असतील, त्यानंतर मानसोपचार असेल, त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्या बाय एज्युकेशन त्यांचं बी एम एस झालेलं आहे, म्हणजे ते आयुर्वेदाचार्य आहेत. त्याचसोबत त्यांनी एम ए इन सायकोलॉजी केलेलं आहे, म्हणजे मानसोपचार तज्ज्ञ या क्षेत्रात पण त्यांचं खूप चांगलं काम आहे. आणि त्याचसोबत त्यांचं एम ए संस्कृत झालेलं आहे. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांना मी आजवर बघत आलेली आहे. आणि त्यांचं हे सगळं काम बघून ते नॉलेज आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावं याच्यासाठी खास आपण त्यांना इथे आमंत्रण दिलेलं आहे. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आजच्या या सदरामध्ये आणि आपल्या प्रेक्षकांचं पण खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आज आपण जाणून घेणार आहोत की आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण आपल्या आरोग्याची कशी काळजी घेऊ शकतो आणि अजून काय टिप्स मॅडमकडनं घेता येतील ते आपण प्रयत्न करूया. तर मॅडम नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की तुमचा हा जो बावीस वर्षांचा सेवेचा जो प्रवास आहे तो त्या प्रवासामध्ये तुमच्या फॅमिलीविषयी, तुमचं एज्युकेशन आणि इथपर्यंत आपण कसे आलात?
अ, मी आयुर्वेदाला येणं हे नेहमीच्या सामान्य घरांमध्ये असतं की आई बाबा जे म्हणतील ते आपण करत असतो. तसाच माझा पण आयुर्वेदाकडे प्रवेश झाला. पण जरी तो तसा असाच म्हणून झाला असला तरी पुढे माझ्यासाठी खूप चांगली संधी होती आणि ते नंतर सिद्धही झालं की मी योगायोगाने का होईना एका वे एका चांगल्या करिअरमध्ये माझा प्रवेश झाला आहे. माझे बाबा फॉरेस्ट ऑफिसर होते, आता रिटायर्ड झाले आहेत. आम्ही चार बहिणी आणि एक भाऊ. आम्ही जळगावकडचे आहोत, खानदेशातील आहोत आणि माझे मिस्टर डॉक्टर शिवानंद तोंडे हे विदर्भातील आहेत. आणि अगदीच नेहमीप्रमाणेच अगदी शिर शिरा पोह्यांचा प्रोग्राम करून आमचं लग्न झालं आहे.
अरे वा,
तेही आयुर्वेदा, त्यांनी आयुर्वेदाचं पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे एम डी इन आयुर्वेदा हे केरळमधून केलेलं आहे. आणि मालेगावच्या साने गुरुजी रुग्णालयामध्ये त्यांनी एक तीन ते चार वर्ष तिथं प्रॅक्टिस केलेली आहे. आणि त्यानंतर मग आम्ही लग्नानंतर नाशिकमध्ये सेटल झालो. एका भल्या माणसाने, आमच्या हितचिंतकांनी आम्हाला मोफत आम त्यांची जागा दिली आणि तिथे आम्ही दवाखाना सुरू केला.
आणि अर्थातच ती आम्हाला जागेचं भाडं देण्याचं टेन्शन नसल्यामुळे आम्ही खूपच, आमचे जे वैद्य आहे, गुरु आहेत वैद्य पी टी जोशी यांचं असं म्हणणं होतं की कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी औषधांमध्ये, कमीत कमी खर्चामध्ये आयुर्वेद लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
हो.
तर ही जी संधी होती की आम्हाला दवाखान्याचं भाडंसुद्धा द्यावं लागणार नव्हतं, त्यामुळे मी आम्ही अगदीच आम त्यांच्या पद्धतीने आम्ही आमची प्रॅक्टिस करू शकलो. एवढ्या नाशकासारख्या शहरामध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा अशा कमी याच्यामध्ये आम्ही प्रॅक्टिस करू शकलो. आणि एक साधारण तेवीस वर्ष आमच्या प्रॅक्टिसला झाली आहेत. आणि आपण आयुर्वेदाचं हे आहे की तत्वच असं म्हणूयात की आजारी पडू नये हीच मोठी गोष्ट आहे.
अच्छा, बरोबर, एक्झॅक्ट.
आजार तर वैद्याने दुरुस्त करायचाच आहे, पण तुम्ही आजारी पडू नये म्हणून आयुर्वेद काहीतरी सांगतं.
हं.
ते वैद्यासाठी पण सांगतं की त्याने रुग्णांकडनं काय करून घ्यावं आणि रुग्णांनी काय काळजी घ्यावी हेही आयुर्वेद सांगतं.
ओके.
तर याच एका थीमवरती आम्ही इतकी वर्ष प्रॅक्टिस करतोय.
कोणत्या प्रकारची पंचकर्म आपण आपल्याकडे करतो आणि त्याचा काय समाजाला उपयोग होऊ शकतो, रुग्णांना काय उपयोग होऊ शकतो?
हां, मी जसं सांगितलं की तुम्ही आजारी पडू नये म्हणून तुम्ही तुम्ही शंभर वर्ष जगलात, परंतु तुम्ही एक स्वस्थ नसाल तर त्याला काही अर्थ नाहीये.
हां. ओके.
त्याच्यामुळे तुम्ही आजारी न पडता स्वस्थ असं जगलं पाहिजे. त्यासाठी आयुर्वेदाने पंचकर्माची निर्देश केलेला आहे आणि तो ऋतूनुसार असतो. जसं की आत्ता जो वसंत ऋतू होऊन गेला मार्चमध्ये, त्याच्यामध्ये उलटीतून सगळ्या शरीरातली घाण काढून टाकणं आणि पुढे येणार आहे पावसाळा, त्याच्यामध्ये बस्ती या ट्रीटमेंटमधून सगळ्या शरीरातली घाण काढणं, ऑक्टोबरमध्ये जुलाबातून ही स्वच्छता करणं आणि नस्य आणि रक्तमोक्षण ही ही आणखी दोन पंचकर्म, अशी पाच पंचकर्माच्या माध्यमातून आपण पंचकर्म म्हणून त्याला पंचकर्म म्हटलं जातं.
हां. म्हणून तो पंचकर्म असा शब्द आहे.
या व्यतिरिक्तही आणखी अनेक कर्म आहेत, पण पर पंचकर्म म्हणून जे आहे आयुर्वेदात ग्रंथात जे म्हणायचं आहे ते हे पाच पंचकर्म आहे आणि हेच आयुर्वेदाची साधनं आहेत रुग्णाला दुरुस्त करण्याची किंवा त्याला स्वस्थ ठेवण्याची, की ह्या ह्या पाचांच्याच हत्यारा या हत्यारांच्याच आधारे, या साधनांच्याच आधारे वैद्य रुग्णाला बरं करत असतो, केलं पाहिजे. औषधं ही खूप नंतर येतात, पण कुठलाही आजार म्हटला की आधी काहीतरी दोष साठतात शरीरामध्ये आणि मगच आजार होणार आहे की नाही.
हं, हं. ओके.
त्यामुळे जी साठवण झाली आहे, घाण साठली आहे, ती काढणं महत्वाचं आहे. आणि ट्रीटमेंटचं चिकित्सा सूत्र जे दिलंय कुठल्याही आजाराचं, कुठल्याही त्रासाचं, तर त्याच्यामध्ये पहिलं आहे की तुम्ही घाण कोणत्या मार्गाने काढावं याचाच निर्देश केला, म्हणजे पहिल्यांदा पंचकर्मच सांगितलंय आणि मग औषध येतं, त्याच्या पुढच्या ओळीत औषध येतं आणि म्हणजेच पंचकर्मच खूप महत्वाचं आहे.
अच्छा. ओके, ओके. नंतर औषध येतं.
तर अशा पद्धतीने हे पंचकर्मच आपण करतो आपल्या इतक्या तेवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये स्वस्थासाठी, की त्याने आजारी पडू नये म्हणून या सीझनमध्ये, या पाच सीझन मी जी सांगितले त्यामध्ये त्याने येऊन हे करून घ्यायचं आहे, तो आजारी असो किंवा नसो, ऋतूनुसार एक एक त्या याच्यात करून घ्यायचं आहे.
हं, हं, हं. हं. ऋतूनुसार एक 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 एक.
आणि आजारी पडलंच तर वैद्य ठरवणारच आहे की कुठलं पंचकर्म याला आवश्यक आहे, आत्ता या कुठल्या गोष्टी आवश्यक आहे, ते वैद्याच्या सूचनेनुसार ते करूनच घ्यायचं आहे.
मग आता हा जो ऋतू आहे जिथं उन्हाळा आहे, प्रचंड ऊन वाढलेलं आहे, अगदी दाह होतोय बाहेर पडताना, तर बऱ्याच ठिकाणी मला असं ऐकायला आलं की लहान मुलांना खूप त्रास झाला, sunstrokeचा त्रास झाला त्यांना, त्या वेदना म्हणजे झाल्या.
हम्म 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 हो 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 हं.
त्याच्यानंतर सिनियर मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा बाहेर पडणारा सगळेच, तर अशा याच्यामध्ये नक्की कुठलं पंचकर्म किंवा कुठलीही आयुर्वेदामधली अशी गोष्ट आहे का जिची प्रिकॉशन करून काळजी घेतला येऊ शकते?
हो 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 हां, तर जर आपण आयुर्वेदाचा विचार केला, आयुर्वेद आम्हाला काय शिकवतो वैद्यांना, तर हा जो काळ आहे हा सूर्याचा आपली सर्व शक्ती शोषून घेण्याचा काळ आहे, आपल्याला देण्याचा काळ नाहीये.
हं. ओके.
तसा सूर्य आपल्याला प्रकाश देतो, पण ना या काळामध्ये हा जो सीझन सुरू आहे हा आहे की ग्रीष्म ऋतू विशेषतः की तो आपली शक्ती शोषून घेतोय, त्याच्याकडे घेतोय.
हं, हं, हं. अच्छा.
तर तुमच्या लक्षात येईल की उष्णतेमुळे रुक्षता येणार ना, उष्णता आहे त्याच्यामुळे सुखेपणा वाढणार आहे, रुक्षता वाढणार आहे.
हां.
आणि मग जसं बाहेर आहे तसं आत आहे.
Okay, okay.
आपण काही वेगळं नाही या सृष्टीपेक्षा.
Okay.
म्हणजे तुम्ही थोडंसं नीट समजावून सांगते सोप्या पद्धतीने. तुम्ही बघत बघताय की झाडं सुकून चालली आहेत पाण्याअभावी, या उष्णतेमुळे.
Okay, okay.
तुम्हाला दिसतंय की पानं सुकून चालली आहे, झाडं सुकून चालली आहे. आपणही त्या झाडांप्रमाणे, त्या प्राण्यांप्रमाणे मानव प्राणी हा सुद्धा या निसर्गाचा एक भाग आहे.
परफेक्ट.
त्यामुळे या संपूर्ण उन्हाळ्याचा आपल्यावरही वाईट परिणाम होणार आहे आणि या उन्हापासून संरक्षण होऊन आपण जगणं महत्त्वाचं आहे.
हं.
तर त्यासाठी आयुर्वेद आपल्याला काहीतरी सांगतं.
ओके.
तर अगदी समजण्यासारखं आहे. आयुर्वेद काय म्हणतंय की ही जर सूर्य तुमची उष्णता घेऊन घेतोय, तुमची तुमची शक्ती घेऊन घेतो आहे, उष्णता नाही आपली शक्ती घेऊन घेतो आहे, तर आपली शक्ती टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला बाहेरून काही करावं लागणार आहे. मग शक्ती टिकवण्याच्या काय गोष्टी आहेत, तर आपल्याला आता आहारामध्ये काही बदल करावे लागणार आहेत.
ओके.
आपली पाचनशक्ती बरोबर या काळात थोडीशी कमी होणार आहे, थोडीशी डिस्टर्ब होणार आहे.
अच्छा.
तर मग पचायला हलके असे पदार्थ खावे लागणार आहेत, पण तरीही पौष्टिक. मग काय आहे, तर तुम्ही लक्षात घ्या, आपण परंपरेने आंबट चिंचेचे पन्ह, कैरीचं पन्ह, आमसुलाचं सरबत, हे सगळ्या गोष्टी, किंवा निसर्गतः आंबा येतो या सीझनमध्ये, द्राक्षे होऊन गेली आहेत आता, हे सगळे आपल्याला उन्हाळ्यामध्ये टॉनिक देण्याचं काम करतात.
ओके. हां, हां. हो, हो, हो. ओके.
त्यामुळे ह्या ह्या सीझनमधली फळं, ही जी सरबतं आहे, ही टॉनिकचं काम करतात. त्यामुळे त्याचा आहारामध्ये विशेषतः समावेश केला गेला पाहिजे.
Very good, very good.
त्यामुळे आणि आहार बनवताना सुद्धा आपण आता सहज नेहमीप्रमाणे आता बनवत आलो होतो तसा न बनवता या सीझनमध्ये विशेषतः आंबट आणि गोड या चवीचा जर समावेश केला, जेवण बनवताना विशेषतः आमट्या वरण बनवतो त्यामध्ये आपण चिंच आहे, आमसूल आहे, कैरी आहे हे टाकलं पाहिजे, गोड म्हणून गूळ टाकला पाहिजे.
अच्छा. म्हणजे जेवण भाज्या बनवताना म्हणताय तुम्ही. ओके.
ह्या दोघांच्या संगमातून जे गोड आंबट असा जो पदार्थ तयार होणार आहे तो आपल्याला टॉनिकचं काम करणार आहे, या उन्हाळ्याशी लढा देण्याला काम करणार आहे, आपली शक्ती टिकवून ठेवणार आहे.
ओके.
तुम्ही सगळं बघितलं असाल की थकतो आहे माणूस, उन्हाळ्यामध्ये आपल्याला थकवा येतो, त्यामुळे आपल्याला जर शक्ती टिकवून ठेवायची असेल तर हे पदार्थ आपल्याला मदत करतात, विशेषतः द्राक्ष मदत करतात.
हो, हो.
मनुके तुम्ही भरपूर खाऊ शकतात या काळामध्ये. हे जे काही विशिष्ट पदार्थ आहेत, मनुके आहे, द्राक्ष आहे, आंबा आहे, फणस आहे, अननस आहे, दुसरं आमसुलं आहेत, कैरी चिंचेची पन्हे आहेत, हे सगळे पदार्थ वारेमाप याचा मस्तपैकी आपल्याला पचेल त्या प्रमाणामध्ये वापर करा.
हं, हं, हं.
भरपूर पन्हे सरबतांचा वापर करा, म्हणजे घाम येऊन जे पाणी कमी होणार आहे ते होणार नाही, उन्हामुळे जी शक्ती कमी होते ती होणार नाही आणि तुम्ही उलट हा उन्हाळा उन्हाळा आणखी एन्जॉय कराल, तुम्हाला मजा येईल.
मला याच्यात आज ओके मला याच्यात अजून एक समजून घ्यायचं आहे की हा आहार घेताना किंवा हे फ्रुट्स वगैरे सगळे घेताना ते जे आपण चर्चा केली की वात पित्त कफ अशी प्रकृती असते, तर ह्या प्रकृतीनुसार काही काळजी घेण्याची गरज आहे किंवा आपण म्हणतो बीपी आहे कोणाला, शुगर आहे कोणाला, तर याचा काही म्हणजे काही संबंध आहे याच्याशी?
हम्म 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 हो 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 समजा तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला डायबिटीस म्हणून काही गोड पदार्थ सांगितले सांगितले असतील की ते खायचे नाहीये, तर बरोबर त्याबद्दल तुम्हाला ते दक्षता घ्यावीच लागेल.
हां,
परंतु त्यातल्या त्यात आमसुलाचं सरबत आहे किंवा आमटीमध्येच हे पदार्थ टाकणं आहे आणि थोडासा गुळ टाकणं आहे, तर त्या लोकांसाठी ते तसं नियम पाळून ते होऊ शकेल असं मी म्हणेन.
नियम पाळून करायला पाहिजे. ग्रेट ग्रेट मॅडम, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इतकी छान माहिती दिली.
धन्यवाद.
मी प्रेक्षकांना पण विनंती करू इच्छिते की जर तुम्हाला कोणाला एखादं मार्गदर्शन हवं आहे, एखादी अजूनही काही प्रश्न असेल की तुम्हाला अजूनही त्याचं उत्तर मिळालेलं नाही आहे, तर इथं स्क्रीनवर डॉक्टर अर्चना तोंडे मॅडमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तुम्ही त्यांच्याकडनं तुमच्या प्रश्नांवर मार्गदर्शन घेऊ शकता. मग तो तुमच्या आरोग्यासंदर्भात असू द्या, तो तुमच्या मानसिक आरोग्यासंदर्भात असू द्या. आणि आज खरं म्हणजे ही आरोग्य धनसंपदाची जी शृंखला आहे मुलाखतींची, तर मला स्वतःला ही मुलाखत घेऊन खूप आनंद झालेला आहे. तुमच्या सगळ्यांपर्यंत ही माहिती, हे ज्ञान जेव्हा पोहोचवते त्याकरता मीच आता स्वतःला अशी हॅपी फील करते आहे. तर तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आपले सगळे व्हिडिओ मनापासून बघा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. व्हिडिओची माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा तुमचं मत. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ हवे आहेत ते तिथे मेन्शन करा आणि तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही इन्फॉर्मेशन जशी तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे तशी अजून एखाद्या गरजू व्यक्तीच्या, एखाद्या ज्याला आता आवश्यकता आहे अशा व्यक्तीपर्यंत पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, इवन मॅडमसोबत आपण पुढचे अनेक व्हिडिओ करणार आहोत, तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचेल. यासाठी मनापासून धन्यवाद. नमस्कार.